खरंच मला खूप आनंद होतो आहे आज सुप्रीम कोर्टातील माननीय उच्च न्यायालयाने त्या ठिकाणी SC व STसाठी अबकड वर्गीकरण करण्याचा अधिकार त्या त्या राज्याला दिलेला आहे. आणि मी वारंवार कायदे विधिमंडळाच्या सभागृहामध्ये 2009 ते 2014, 2014 ते 2019 कायदे विधिमंडळाच्या पटलावर मी त्या ठिकाणी डिमांडेड त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि ती मागणी अशी आहे की अनुसूचित जातीतील 59 जातीपैकी 13% आरक्षण हे वर्गीकरण करून मिळावं. अनुसूचित जातीतल्या 59 जातीतील समाज बांधवांना 13% आरक्षणाचा फायदा सर्वांना समान मिळाला पाहिजे. यासाठी सामाजिक संघटना असतील, सामाजिक वेगवेगळ्या पद्धतीचे नेते मंडळी असतील, रस्त्यावर सुद्धा उतरून आंदोलन करण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं कायदे विधिमंडळामध्ये मला स्वाभिमानानं सांगायला काही वावगं वाटणार नाही की आमचे कैलासवासी <clears throat> लोकनेते बाबासाहेब गोखले साहेबसुद्धा मातंग समाजाचे नेते म्हणून काम करत होते.
महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीतील घटकासाठी 13% आरक्षण. अध्यक्ष महाराज, 13% आरक्षणामधून Matang समाजाला म्हणावा तेवढा फायदा होत नाही. त्यामुळं अनेक वर्षापासून विशेष मातंग समाजाचा विकास घडवून आणण्यासाठी राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे अबकड वर्गीकरण
अत्यंत चांगलं त्यांचं काम होतं, परंतु त्यांच्या माध्यमातून 8% ह्या आरक्षणाची मागणी होती. आणि ते कुठंतरी प्रत्येक लोकांना ज्यावेळेस 8%च्या माध्यमातून ज्यावेळेस मागणी समोर यायची त्यावेळेस 13%मधून 8% ही संविधानिक वाटायची नाही. त्यावेळेस माझी आणि गोखले साहेबांची सुद्धा चर्चा झाली, परंतु गोखले साहेबांनी सांगितलं की आता माझा मुद्दा संपलेला आहे आणि आपण अबकडचा मुद्दा उचललेला आहे, मी तुमचं स्वागत करेन. अशा पद्धतीची भूमिका त्यांनी ज्यावेळेस घेतली त्यावेळेस मी कायदे विधिमंडळाच्या सभागृहामध्ये वारंवार पटलावर त्या ठिकाणी मी आणून दाखवलेला आहे. आणि त्या ठिकाणी आपण लायब्ररीमध्ये जाऊन बघितला तर तुम्हाला सगळ्याला लक्षात येईल की त्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री
बजेट नसल्या कारणामुळं सामाजिक विकास होण्यासाठी या ठिकाणी आर्थिक विकास घडवून आणण्यासाठी अडचण होते. त्यामुळे 200 कोटीची निधी तात्काळ उपलब्ध करून द्यावा.
2009च्या कालखंडामध्ये होते, त्याही वेळेस मी त्यांच्या ठिकाणी मागणी केली. पुन्हा नंतर मी भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून काम करत असताना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना त्यावेळेससुद्धा कायदे विधिमंडळाच्या सर्व गोष्टी त्यांच्या लक्षात आणून दिल्या. त्यावेळेस एक बैठकसुद्धा मातंग समाजाची घेण्यात आली सह्याद्री गेस्ट हाऊसमध्ये. त्या ठिकाणी सर्वच सचिव, सामाजिक न्यायमंत्री, सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी यांना बोलावण्यात आलं. त्या बैठकीमध्ये खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा व्हायला लागल्या. मी माननीय मुख्यमंत्री तत्कालीन त्यांना मी विनंती केली की अवांतर आम्हाला मागण्याची आवश्यकता नाही आहे. खऱ्या अर्थानं मातंग समाजाला आणि तत्सम समाजाला त्या ठिकाणी अबकडच्या माध्यमातून वर्गीकरण करून द्या. त्यावेळी असा मुद्दा स्पष्ट त्या ठिकाणी बैठकीमध्ये सांगण्यात आला की या मागण्या राज्याला अधिकार नाही आहे, हे केंद्राला तुम्ही मागणी करावी लागेल आणि केंद्रानंच हा निर्णय घ्यावा लागेल, अशा पद्धतीचे आम्हाला त्या ठिकाणी उडवाउडवीचे उत्तरं देण्यात आली. मात्र खरंच मला आज समाधान वाटते की ज्यावेळेस मी कायदे विधिमंडळाच्या सभागृहात ज्यावेळेस एका बैठकीमध्ये असं कळालं की या ठिकाणी राज्याला अधिकार नाही आहे, केंद्राला मागणी करा, मग पुन्हा मी कायदे विधिमंडळाच्या मागणीमध्ये दुसऱ्यांदा सुरुवात केली की जर राज्याला जर ही जर अधिकार नसतील वर्गीकरण करण्याचे, अनुसूचित जातीसाठी जर त्या ठिकाणी वर्गीकरण अबकड करण्याचे अधिकार जर आपल्याकडे नसतील तर मग आपण केंद्राकडे पाठवा.
लवकुशाच्या बाहेर गावाच्या वेशीच्या बाहेर एक हनुमंतरायाचं मंदिर आणि त्याच्या बाजूला पूर्वपार असलेल्या दोन दलिताच्या वस्ती.
त्या ठिकाणी मी केंद्राकडे सुद्धा त्या ठिकाणी मागणी केली आणि खऱ्या अर्थानं आज रोजी हा खरा तर निकाल पंजाब गव्हर्नमेंटच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये आला होता, परंतु त्या निकालावर न्याय देत असताना खऱ्या अर्थानं भारत देशातील अनुसूचित जातीतल्या समाज घटकांना व अनुसूचित जमातींना दोन्हीही प्रवर्गांना खऱ्या अर्थानं मोठा दिलासा त्या ठिकाणी दिला म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही आणि अत्यंत समाधानकारक.
पूर्वपार असलेला भाग, पूर्वपार असलेला भाग आजचा बौद्ध नव्हतो. ही वाईट अवस्था. आणि आजच्या समाजात आज काय परिस्थिती आहे माझा? वर्ष आम्ही या ठिकाणी गेल्या वेळेस तरी साहेब असं लग्न अवस्थेत होता भारत देशामध्ये अनोखे आंदोलन आहे.
मी तर महाराष्ट्राच्या वतीनं मातंग समाज तर असेलच, परंतु महाराष्ट्राच्या अनुसूचित जातीतील तमाम समाज बांधवाच्या वतीनं आणि भारत देशातील अनुसूचित जातीतील समाज बांधवाच्या वतीनं माननीय उच्च न्यायालयाचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करेन, कारण प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे.
माझा सातवा नंबर त्या ठिकाणी मीडियाने दाखवला. काय वाटलं असेल की मी माणूस आहे, मी लोकप्रतिनिधी आहे, मी पोचला व्हावं आणि त्याचा आंदोलनामध्ये सातवा नंबर यावा, ही माझी भावना नव्हती.
जर सुप्रीम कोर्ट हे आपल्यासाठी सर्वोच्च असेल आणि सर्वोच्च सुप्रीम कोर्टाच्या न्याय खंडपीठानं जर 7मधून 6 न्यायाधीशांनी जर त्या ठिकाणी 6 + 1 मायनस अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जर निकाल दिला असेल तर स्वागतार्ह हा निकाल आहे.
परंतु माझी भावना होती.
आज अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं अत्यंत चांगला सुप्रीम कोर्टाचा निर्णय माननीय उच्च न्यायालयाने या ठिकाणी दिलेला आहे.
लावली आणि त्या घोड्यांमध्ये 2-3 लंगडे घोडे ठेवले, एक आंधळा ठेवला आणि एक सशक्त ताकदवाला घोडा ठेवला.
त्या न्यायालयाचं स्वागत करत असताना मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब, अजून परत दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब व सामाजिक न्यायमंत्री म्हणून ज्यांच्याकडे खातं असेल त्या सर्व मंत्र्यांना माझी विनंती आहे राज्य सरकारनं की अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या निमित्तानं आपण आजचा सूर्यास्त होण्याच्या अगोदर देखील जर सुप्रीम कोर्टाचा निश्चित रूपानं आपण सन्मान करणार असाल आणि सुप्रीम कोर्टाचा जर आपण आदर करणार असाल, अनेक वर्षापासून मातंग समाजाची व तत्सम समाजाची जी डिमांड आहे, मागणी आहे, ती मागणी आपण निश्चित रूपानं पूर्णत्वास नेण्यासाठी या ठिकाणी निर्णय घेतला पाहिजे.
अशा पद्धतीने जर त्या घोड्याच्या लाईनमध्ये जर आम्हाला उभा केला असेल आणि ते जर घोडे जर आम्ही पळवायला जर शर्यतीमध्ये उभा केला असेल तर कोणता घोडा जाईल पाठीमागे? नंबर 1 असलेलाच घोडा जाईल, ताजा तवाना असेल तोच जाईल, जो शिकलेला असेल, जो समजदार असेल तोच जाईल. परंतु जो विखुरलेला, अत्यंत दुबळा, त्याची परिस्थिती नाजूक आहे, त्याला ज्ञान नाही.
आणि जर आपण जर सुप्रीम कोर्टाने माननीय उच्च न्यायालयाने निर्णय देऊनसुद्धा जर तुम्ही आपण या ठिकाणी जर मातंग समाजाला या ठिकाणी अबकड वर्गीकरणाच्या बाबतीमध्ये जर न्याय मिळणार नसेल तर निश्चित रूपाने हा सुधाकर भालेराव रस्त्यावर उतरून लढाई केल्याशिवाय राहणार नाही आणि अबकड वर्गीकरणाचा न्याय हक्क आम्ही मिळवून घेतल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी मातंग समाजाला देतो. म्हणून मला स्वाभिमानानं पुनश्च एकदा सांगता येईल की अबकडेची लढाई ही सुधाकर भालेरावनी सुरू केली होती आणि अबकडेचा वर्गीकरण हा सुधाकर भालेराव घेतल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी मातंग समाजाला आणि तत्सम समाजाला देतो. धन्यवाद. जय भीम, जय लहुजी, जय महाराष्ट्र.